मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बाकी सगळ्या ज्या आस्थापना आहेत या आस्थापनांसाठीची जॉइनिंग प्रक्रिया जवळजवळ पूर्ण झालेली आहे. पाहू शकता या अगोदरच त्यांची रिजॉइनिंगची टॅबसुद्धा उपलब्ध झाली आहे. परंतु शिक्षण विभाग जो आहे या शिक्षण विभागांतर्गत अजूनसुद्धा अद्याप स्पष्ट सूचना आल्या नव्हत्या. तर पाहू शकता स्पष्ट सूचना ज्या आहेत उपलब्ध झाल्या आहेत. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहूयात. महाराष्ट्र शासन जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धाराशिव धाराशिव जिल्ह्याअंतर्गत पाहू शकता शिक्षण अधिकारी जे आहेत शिक्षण विभागासाठीच्या या स्पष्ट सूचना जारी करण्यात आल्या आहेत. या अंतर्गत माननीय शिक्षण अधिकारी असतील प्राथमिक विभाग जिल्हा परिषद धाराशिवसाठी, त्याचबरोबर शिक्षण अधिकारी माध्यमिक विभाग जिल्हा परिषद धाराशिव, माननीय प्राचार्य कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालय धाराशिवसाठीचा या योजनेअंतर्गत योजनेअंतर्गत जो प्रशिक्षण कालावधी आहे अकरा महिने करणे आणि इतर अनुषंगिक सूचना या जाहीर करण्यात आल्या आहेत. आता या अगोदरच्या ज्या सूचना होत्या या खाजगी आणि सरकारी आस्थापनांसाठी केल्या होत्या, यामध्ये त्यांची जॉइनिंग प्रक्रिया देण्यात आली होती. आता यानंतर पाहू शकता ज्या शिक्षण विभाग आहे या शिक्षण विभागाच्या ज्या शालेय सुट्टी आहेत या सुट्ट्यांच्या कारणामुळं जॉइनिंग प्रक्रिया कशी होईल याबाबत संभ्रम होता. तर या संदर्भात पाहू शकता डिटेलमध्ये स्पष्ट सूचना जारी करण्यात आली आहे की त्यांना नियुक्ती जी आहे ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंतच द्यायची आहे. या संदर्भात पाहू शकता उपायुक्त कौशल्य रोजगार आणि उद्योजकता विभागीय आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर यांच्या सूचना जाहीर करण्यात आल्या होत्या आणि या सूचनांच्या अंतर्गत एकवीस एप्रिलच्या सूचना अंतर्गत हे जी महत्त्वाचे आदेश जे आहेत या परिपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. तर यानुसार पाहू शकता संदर्भ क्रमांक दोन अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण कालावधी अकरा महिने करण्यास करण्यात आलेला आहे आणि सदर योजनेअंतर्गत सहा महिने पूर्ण कार्यप्रशिक्षण झालेल्या तसेच उर्वरित पाच महिने प्रशिक्षण घेणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी संकेतस्थळावर त्यांचं इंटर्न लॉग इनमध्ये जाऊन आधार व्हॅलिडेशन करणं पूर्ण करणं आवश्यक आहे, हे आपल्याला माहितीच आहे. त्याचबरोबर पुढील पाच महिन्याचे विद्यावेतन हे आधार संलग्न बँक खात्यावर दिले जाईल. त्याचबरोबर याची नोंद पाहू शकता सदर नोंद दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंतच पूर्ण करावी आणि त्याबाबतची नोंद केल्याशिवाय यापुढे विद्यावेतन अदा होणार नाही याची सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. ही सर्व माहिती अद्ययावत केल्यानंतर पुढील पाच महिन्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांना रिजॉइनिंग करून घेता येईल आणि सद्यस्थितीत ऑनलाईन पोर्टलमध्ये रिजॉइनिंग टॅब ॲप्लिकेशन उपलब्ध नसल्याने पाहू शकता हे महत्त्वाचं आहे. सद्यस्थितीत रिजॉइनिंग टॅब ॲप्लिकेशन पोर्टलमध्ये उपलब्ध नसल्यामुळे ऑफलाईन रुजू करून रुजू होऊन देऊन प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घ्यायचं आहे. नंतर जी टॅब जी आहे उपलब्ध होईल त्यानंतर ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती सुद्धा केली जाईल. यानंतर पोर्टलमध्ये ऑनलाईन रिजॉइनिंग टॅब उपलब्ध झाल्यानंतर आपल्या स्तरावरून त्या प्रशिक्षणार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी केल्याशिवाय त्यांचे मानधन जमा होणार नाही याची सुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. म्हणजे सद्यस्थितीमध्ये तीस एप्रिलच्या आत त्यांना ऑफलाईन पद्धतीने नियुक्ती देण्यात यावी आणि त्यानंतरनं ऑनलाईन पद्धतीने ते जे टॅब आहे ते टॅब उपलब्ध झाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने जी प्रक्रिया आहे हे पूर्ण केली जाऊ शकते. अशा पद्धतीची ही अपडेट आहे. पाहू शकता, निर्गमित शासन निर्णय आणि सूचनाप्रमाणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत शासकीय असतील, निमशासकीय शाळा तसेच खाजगी शाळा आणि महा महाविद्यालय इत्यादी आस्थापना यांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घ्यावे. पाहू शकता, स्पष्ट सूचना या निर्गमित केल्या झालेल्या आहेत. इतर जिल्ह्यांसाठी सुद्धा याच पद्धतीने शाळा आणि महाविद्यालय या ठिकाणी असणारे जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत यांच्यासाठी स्पष्ट सूचना अशा पद्धतीने निर्गमित होतील आणि त्यांचीसुद्धा नियुक्ती जी आहे पुनर्नियुक्ती ही तीस एप्रिलच्या आत पूर्ण होईल, ऑफलाईन पद्धतीने पूर्ण केली जाईल आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने जी रिजॉइनिंग ची टॅब आहे हे उपलब्ध होईल. या पद्धतीने पाहू शकता, प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घेत घेत असताना काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यास कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तुम्ही जिल्हा रोजगार कार्यालय जे आहे आस्थापना ते संपर्क साधू शक साधू शकतं. अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे, जे शाळा आणि महाविद्यालया ठिकाणी शिक्षक किंवा शिक्षणसेवक प्रशिक्षणार्थी जे रुजू आहेत यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये रुजू असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी सुद्धा लवकरच अशा पद्धतीच्या सूचना निर्गमित होतील आणि शंभर टक्के त्यांची सुद्धा नियुक्ती ही तीस एप्रिलच्या अगोदर होणार आहे. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची नियुक्ती ही तीस एप्रिलच्या अगोदर करणं हे पाहू शकता आवश्यक आहे, अनिवार्य आहे. त्यामुळे नियुक्ती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या संदर्भातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.